Good morning, friends. First of all, I thanks to Jesus Christ. Today is the special message, Matthew chapter 12, verse 36. I read for Word of God. मी तुम्हाला सांगतो की माणसे जो शब्द बोलतील त्याचा हिशोब त्यांच्या न्यायाच्या दिवशी द्यावा लागेल. Praise Lord. आपण ह्या जगभरामध्ये पाहत आहोत की जितके लोक आपल्या मुखाद्वारे, आपल्या जिभेद्वारे जे व्यर्थ शब्द बोलतात, त्या सर्वांचा त्यांना हिशोब द्यावा लागणार आहे. Praise Lord. तर कुठला असा माणूस आहे, त्यांना असं वाटत असेल की ज्या प्रकारे व्यक्ती जीवन जगतो तर त्या जीवनामध्ये त्याला हिशोब द्यावा लागणार नाही. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनाचा हिशोब द्यावा लागणार आहे. प्रत्येक एक जिभेला हिशोब द्यावा लागणार आहे. आजचा स्पेशल विषय हाच आहे की मनुष्य जे काही बोलल आपल्या जिभेद्वारे, खराब बोलणं असू द्या, चांगलं बोलणं असू द्या, कुठलंही खराब वाईट बोलणं असू द्या, या सर्वांचा हिशोब माणसाला आपल्या जिभेचा हिशोब द्यावा लागणार आहे देवासमोर. हे आपल्याला धर्मशास्त्र सांगतं. धर्मशास्त्रात लिहिलेलं आहे, जो कोणी व्यक्ती आपल्या मुखाद्वारे जे काही बोलल त्याचा त्याला हिशोब द्यावा लागणार आहे. तर आज माणूस ह्या जगामध्ये जीवन जगतो, तो वेगवेगळ्या ठिकाणी राहतो आणि जे वाटन तसा बोलतो, जे वाटन तसा तो करतो. कोणालाही कधी कोणत्याही शिवी देणार, कोणाशीही चुकीची गप्पा मारणार, कोणाचाही मजाक मस्ती करणार, कोणालाही खराब तो बोलणार, आपल्या जिभेला तो लगाम लावत नाही. म्हणून माणूस या जगामध्ये जर तो आपल्या जिभेला लगाम लावू शकत नाही आणि तो व्यर्थ ते बोलत आहे, त्या सर्व शब्दाचा त्या माणसाला हिशोब द्यावा लागणार आहे. जे काही तो बोलल त्या सर्वांचं एक रेकॉर्ड होणार आणि या सर्वांचा हिशोब माणसाला द्यावा लागेल. माणसाची जीभ देवाने दोन प्रकारचे आशीर्वाद दिलेले आहे की आशीर्वाद आणि श्राप माणसाच्या जिभेमध्ये आहे. तरी माणूस ह्या जीवन आपल्या माणूस जो जीवन जगतो, ह्या जीवन जगत असताना त्याला कुठल्या तरी गोष्टीची अशी काळजी घ्यावी लागेल. म्हणजे अर्थात त्याने जे काही तो बोलल त्याचा त्याला हिशोब द्यावा लागणार आहे. म्हणून माणसाने आपल्या जिभेद्वारे जे बोलायचं आहे ते योग्य रीतीने त्यांनी बोललं पाहिजे, जेणेकरून त्याला याचा हिशोब द्यायच्या वेळेला त्याला सोपं जाईल. ज्या प्रकारे माणूस या जगात राहून कुठलं तरी चुकीचं काम जर त्यांनी केलं तर त्याची त्याला सजा भोगावी लागते. त्याच प्रकारे माणूस ह्या जगात जीवन जगत असताना जो जिभेद्वारे जे बोलतो तो तेच त्याला प्रतिफळ दिलं जाईल.
जसं आपण बघतो या जीवनामध्ये माणूस जीवन जगत असताना जर तो आपल्या जिभेद्वारे चांगले शब्दाचा वापर करतो, चांगलं ते बोलतो, तर तो व्यक्ती व्यवस्थित प्रकारे समाजामध्ये राहू शकतो, व्यवस्थित प्रकारे आपल्या मित्रामध्ये राहू शकतो, आपल्या परिवारामध्ये राहू शकतो. अन्यथा जर तो आपल्या जिभेचा एखादा व्यक्ती खूप पैसेवाला असू द्या किंवा खूप गरीब असू द्या, जर तो आपल्या जिभेचा उपयोग चांगल्या प्रकारे करत नाही, चांगल्या प्रकारे तो बोलत नाही, तर त्याचं प्रतिफळ त्याला भोगावं लागतं. ह्या जगात देखील त्याला भोगावं लागतं आणि ज्यानंतर जग सोडून तो जाईल त्यानंतर देखील त्याला भोगावं लागतं. म्हणून आपल्यासाठी एक स्पेशल हाच विषय आहे की आपल्या जिभेचा उपयोग आपण व्यर्थ शब्दासाठी वापर करू नये, तर आपण देवाचं भय बाळगावं, देवाला घाबरून जीवन जगावं आणि ते जेणेकरून आपल्यावरती कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही. आज जगभर लोक त्यांना असं वाटत असेल की आमचे दिवस असे खराब का होऊन जातात, आम्ही चांगलं जीवन जगत असताना अचानक आमच्याकडं वेगवेगळी विपत्ती का येते? तर याचं पाठीमागचं कारण हेच आहे की जे माणूस आपल्या जिभेद्वारे बोलतो त्याचं ते त्याला उत्तर मिळतं. जसं एखादा व्यक्ती नेहमी नकारात्मक बोलतो, म्हणजे तो नेहमी पॉझिटिव्ह बोलत नाही तर निगेटिव्ह बोलत असतो कोणी एखादा व्यक्ती, तर त्या निगेटिव्ह शब्दाचा त्याला उत्तर मिळतं. जर एखादा आपण बघायचा डॉक्टर, वकील हे कधीही निगेटिव्ह बोलत नाही, हे कधीही पॉझिटिव्ह बोलतात. जे झालं तेच घटना ते खरं ते सांगतात. आपल्या भारतामध्ये देखील भारताचं एक चिन्ह आहे, सत्यमेव जयते.
तुम्हाला पाणी दिलं का रे? पाणी दिलं काढून तुम्हाला आंघोळीला.
वाघाचं चिन्ह आहे सत्यमेव जयते. आपण सत्य ते बोललं पाहिजे, सत्यतेने जीवन जगलो पाहिजे, सत्याने वागलो पाहिजे.
आणि इथं खाली पाय ठेवायचा ना, खाली पाय ठेवला नाही, अशीच पडले. हे सगळं लागलं, दुखू राहिलं.
कोणाची मजाक मस्ती करून आपल्या जिभेचं आपण आपल्या जिभेला आपण दोषी ठरवलं नाही पाहिजे.
ते आंघोळ घालून तेव्हा दळण्याची गोळी आणा म्हणलं, बाहेर दळण करा तुम्हाला म्हणलं, हे सगळं शेंबाडलं.
तर आपल्या जिभेचा आपण योग्य उपयोग केला पाहिजे. आपल्या जिभेद्वारे आपण योग्य तेच बोललो पाहिजे, जेणेकरून आपल्याला हिशोब द्यायच्या वेळेला सोपं जाईल.
हे इथं लागलं कोपऱ्याला, तिकडं लागलं कोपऱ्याला, अशी इकडून अशी वरपटली, इकडं लागली.
कारण की माणसाला असं वाटत असेल की तो जीवन जगतो, परंतु हे त्याचं स्वतःचं जीवन आहे असं त्याला स्वतः वाटत असेल, परंतु असं नाही आहे.
चोख नाही खाली हे नाही केलं ना, पाय समजला नाही ना मला ठेवायचा. हा, इकडं पाय नाही ठेवला, डायरेक्टच लगे खाली आली.
कारण की आपलं हे जीवन आपलं हे स्वतःचं नाही आहे, तर हे आपल्याला ईश्वराने दिलेलं आहे.
असं दुखू राहिलं हे सगळं.
तरी त्या ईश्वराकडं जेव्हा माणूस जातो त्याला त्याचा हिशोब द्यावा लागेल.
जीव लागाना मला तर काय सांगावं कोणाला आता.
अर्थात त्यांनी जे जिभेने जे बोललं त्याचा त्याला हिशोब द्यावा लागणार आहे.
काम माग कामाचा राडा, ते काम एवढी सगळी नाही करायची मला.
का आपल्याला असं वाटतं की आपण जिभेद्वारे काय बोलतो याचा आपण कधी विचार केला आहे का?
आणि त्या बाईला पिठाचा पत्ता नाही, दळण नाही म्हणे.
का आपल्या जिभेद्वारे आपण कोणाला खराब बोलतो याच्याबद्दलचा आपण कधी विचार केला आहे का?
राडा करून ठेवला या राड्यात पैसे ते लक्षच नाही राहिलं माझ्या.
याचा परिणाम काय होणार हे आपल्याला माहिती आहे का?
डायरेक्टच अशी बरडे.
का आपल्याला माहिती आहे का का खरोखर की मी जे बोलतो याच्या प्रकारे काही नुकसान होत नाही असं करायला काय वाटतं का?
त्याला पायरी काढली नाही, किती लोकांना टेन्शन लाव द्यावा मग असं लागलं इथं त्याला लागलं.
तर खरोखर मित्रा हो, की जसं जगामध्ये अंधार आहे, प्रकाश आहे, तशाच प्रकारे आपल्या जिभेमध्ये देखील जीवन आहे, मृत्यू आहे. जर आपण जीवनाचे शब्द बोलतो, चांगले शब्द बोलतो, तर त्याचा उपयोग त्याचा चांगलाच होणार. जर आपल्या जिभेद्वारे आपण जर खराब बोलतो, कोणाला शिवी देतो, कोणाची मजा करतो, चेष्टा करतो, कोणाला खराब शिव्या देतो, त्याचं प्रतिफळ त्या माणसाच्या जीवनात येणारच येणार. कारण का की आपल्या जिभेवरती ईश्वराने जीवन दिलेलं आहे, मृत्यू दिलेलं आहे. आपल्या जिभेमध्ये ईश्वराने श्राप बी ठेवलेले आहे आणि जीवन बी ठेवलेलं आहे. आशीर्वाद बी ठेवले, श्राप बी ठेवले. आपण चांगलं ते बोलणार तर आपल्याला जीवन भेटणार. आपण जर चुकीचे शब्द बोलणार तर आपल्या जीवनामध्ये त्या प्रकारे त्याची श्राप त्या माणसाला भोगावा लागेल, जो व्यक्ती तसा खराब शब्द वापरतो. म्हणून माझी हीच इच्छा आहे की ज्या प्रकारे एक डॉक्टर असतो, एका प्रकारे एक वकील असतो, त्या प्रकारे ते एक पॉझिटिव्ह शब्द नेहमी बोलतात, चांगलं ते बोलतात. जसं आपण सत्यतेने जीवन जगणं हे फार गरजेचं आहे. जसं प्रकारे आपण जसं आपल्या एक चांगल्या सिरियस ठिकाणी ज्या टायमाला एखादा असा पॉईंट येतो की या ठिकाणी त्याला एकदम खरं ते बोलावं लागेल. माणूस नेहमी खरं बोलण्यासाठी डॉक्टरापुढे, वकिलापुढे, हा ना, ह्या ठिकाणी तो काय करतो, खरं ते बोलून देतो. कारण का त्याला माहिती आहे या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह बोलून जमणार नाही, तर आपल्याला पॉझिटिव्ह जे आहे खरं ते बोलावं लागेल, कारण ते सत्य आहे. पण का व्यक्ती आपल्या जिभेला एक नॉर्मल म्हणून नॉर्मल समजतो का? का आपल्या जिभेला तो एक जर शून्य समजत असेल तर त्या मनुष्याचं जीवन देखील तसं होणार. कारण की आपली जीभ ही शून्य नाही, तर आपल्या जिभेमध्ये जीवन आहे आणि मृत्यू पण आहे. जे जिभेद्वारे बोललं जातं ते होणारच होणार. कारण का ईश्वर जो आहे त्या ईश्वराने आपल्याला माणसांना जे बनवलं आहे ते स्वतःच्या ईश्वरासारखं बनवलेलं आहे. म्हणून देव आपल्यासारखाच आहे, देवासारखं आपण आहोत. म्हणून जे काही आपण बोलतो हे होत जातं. जर एखादा शब्द तुम्ही कंटिन्यू दिवसभरात जो शब्द बोलसाल खराब, की असं काही एखादी शिवी म्हणा, कोणाचं खराब, कोणी पडेल म्हणून, कोणी असं म्हणून, जे शब्द तुम्ही यूज करसाल दिवसभरामध्ये 10, 20 वेळेस, तर नक्कीच ते घटना तशी होणार. एखादा व्यक्ती कोणाला जर येडा म्हणतो, मूर्ख म्हणतो, तर तो देखील दोषी ठरवला जातो आणि समोरचा माणूस देखील श्रापित होतो. म्हणजे आपल्या जिभेद्वारे का होणार, खराब शब्द बोलल्या कारणाने दोन ठिकाणचं नुकसान होणार. एक जे समोरच्या व्यक्तीला श्राप जाणार आणि स्वतः जो व्यक्ती बोलत आहे त्याला देखील त्याचा परिणाम भोगावा लागणार. म्हणून आपल्या जिभेद्वारे आपण कधीही खोटं बोलू नये. आपल्या जिभेद्वारे कधीही आपण असत्य बोलू नये. आपल्या जिभेचा उपयोग आपण कधीही शिवीगाळ देण्यासाठी करू नये. आपल्या जिभेचा उपयोग आपण निगेटिव्ह करू नये, तर आपल्या जिभेला आपण पॉझिटिव्ह बोलावं, व्यवस्थित बोलावं, सत्य ते बोलावं, खरं ते बोलावं, स्पष्ट रीतीनं बोलावं.
आणि कधी पण आपलं असं वाटतं की आपल्या जिभेद्वारे जर आपल्याला खराब शब्द आपल्या निघत असतील तर मग त्याचं अंतःकरणच खराब आहे. Praise the Lord. कारण की जर एखाद्या व्यक्तीची जीभ जर चांगलं बोलण्यासाठी तयार नाही होत, तयार नाही आहे, तर ती बोलतच नाही चांगली, तर मग याचा अर्थ हा आहे का तिची जीभ खराब नाही तर त्याचं अंतःकरण खराब आहे. म्हणून सगळं फ्रेंड हो तरी मित्र आहोत, सर्वांनी काय करायला पाहिजे, आपलं मन अगोदर आपण स्वच्छ करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या जिभेवरती कुठल्याही प्रकारचं खराब शब्द येणार नाही. अनेक ठिकाणी बघतोच मी, अनेक भाऊ लोक देखील लेडीज असतात, कुठं काही असतात, तर त्या ठिकाणी कोणाला तरी मित्रांना शिवी देऊन टाकतात. समाजामध्ये, गावामध्ये, परिसरामध्ये, ट्रॉफिकमध्ये तर वेगवेगळ्या प्रकारचे लोक बोलतात, कोणाला फट दिवशी शिवी देऊन टाकतात खराब खराब. तर मग अशा ठिकाणी आपण विचार केला का आपली बहीण, आपली आईसारखे, आपले समाजात राहणारे आपले जातीतले लोक, मराठी लोक, आपले लोक आहे, आपण त्यांना म्हणतो की भारत माझे देश आणि सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या भारतात माझे प्रेम आहे. तर मग आपण जर आपल्या समाजात असं जीवन जगत असताना जर आपण आपल्या मुखाद्वारे जर एखाद्याला शिवीगाळ करतो, कोणा लेडीजसमोर, कोणासमोर राग आल्यानंतर जर आपलं अंतःकरण त्या ठिकाणी जर समजा चांगलं असेल तर त्या ठिकाणी आपल्या तोंडातून शिवी निघणार नाही. कोणालाही आपण कधीही शिवी देणार नाही, कोणावर आपण कधी दोष लावणार नाही. म्हणून आपलं अंतःकरण आपलं कसं आहे हे पण आपण ओळखलं पाहिजे, जेणेकरून आपली जीभ आपल्याला स्वच्छ करता येईल, शुद्ध ठेवता येईल आणि परमेश्वरासमोर ते शुद्ध राहील आणि.